नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sheti Katta या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक 29 जुलै 2025, दुपारचे वाजले आहे 3:30 आणि आत्ता आपण आलेलो आहे पिंपळगाव बसवंत येथील Tomato मार्केटला. मित्रांनो, आजची जर आवक बघितली Tomato ची तर आज जवळपास 20 एक गाड्या आलेल्या आहे आत्तापर्यंत. मित्रांनो, कालचे बाजारभाव थोडेसे कमी जाणवले होते आपल्याला, कमी थोडेसे 800 900 असे चालू होते. हायेस्ट आपण 1050 1050पर्यंत बघितलेलं होतं. बघूया आजचे कसे असत आहे बाजारभाव. प्रतवारीनुसार 20 किलोसाठीचे बाजारभाव असत आहे मित्रांनो पिंपळगाव बसवंत येथे. कालचे आपण 800 900 1000पर्यंतची मार्केट बघितली. आज बघूया कसे असत आहे बाजारभाव. चॅनलवर जर नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा व आपली व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा शेतकरी मित्रांपर्यंत, जेणेकरून त्यांना पण बाजारभावाचा अंदाज येत जाईल. मित्रांनो, चला आजचे बाजारभाव जाणून घेऊ.
लावून अडचण नाही आली पाहिजे, लावून दिलं तर मग गडबड होईल.
हा, ये खरं आहे.
ते काय आहे ना, ते इकडंच बोलायचं.
हे 100%.
बोलो.
अरे बाबा, आता लाट बोल ना.
भाऊ किती आहे? भाऊ किती आहे?
लाटमध्ये निघा.
हा ब्रेक लावू का?
जेवाय. नो. फक्त 20 किलो माल दे मला. जाऊ, निघून जाय. त्या दिवशी खाली केली तशीच पलटी कर जाय, एक रुपया कट नाही करणार.
अरे सांगशील का किती आहे कॅरेट? सांग किती आहे?
पलट्या गालट्या सगळं खाली.
त्यालाच दे, त्यालाच दे लागलंच ना बाबा, पण कॅरेट तर सांगा मला किती आहे.
48 आहे दोन्ही मी.
थांब ना मग, पाहू दे ना आम्हाला बाबा शेठ. काय लावायचं बोल भाऊ.
हा 2200. काय लावू 22? हा, 22 1100 रुपये. 22 1100, 850 लावू 22ला.
त्याची चोळीगिरी करायची नाही, इथंच तुला बुटान.
चल घे 800, चल घे 800 घे चल. हं?
तर माल आहे.
तुला तोंडाला भाव दिला ते.
किती लावले? किती लावले?
800 लावले, ते 700 लावले.
आणि 600 का? बरं, किती मागितली? 800.
फायनल शब्द आहे बरं का.
तेवढ्यात नाही जाणार नाही होय. तुम्ही जे फायनल, तुमचा फायनल थोडी होणार आहे का? असं थोडी का रे राजा? मग मी तेच म्हणतोय, पण तुझा एक मिनिट ऐक माझं राजा, ऐक. तू जर 1000 सांगितले, तू हजारांनी जाणारच आहे का हे सांग बरं.
मी 1000 सांगितलं, 50 माझे कमी केले, मी 950.
आता आम्ही 800 लावले बरोबर, नंतर 850 केले, मग असं राहतं ते व्यवहार आहे तो शेवटी.
मी 1000 लावले, 950 सरसकट लॉट केला.
तुझा माल एकदम एक नंबर चालण्यासारखा आहे दादा, चालाल कर तुला.
सरसकट लावा.
याचे 50 कमी केले.
850 रुपये.
नाही, नाही, 870 त्यांनी लावले. लाट मध्ये 950.
अरे हलका भारी कर ना.
नाही,
काहीच कमी होणार नाही.
किती जाळा आहे?
160 जागा आहे. 950 सरसकट लावा.
किती जाळा आहे?
160.
160. हे 50 वक्कल.
दादा, मागितलं तुला मी त्या रेट मध्ये.
मी त्या रेट मध्ये तुमचे रेट सांगितलं आणि त्या रेटला देणार, बाकी कोणाला देणार पण नाही.
फायनल.
आम्ही कोणाला कमी करूनच देणार.
जर समजा ऐक, माझा जर पटला तर ठीक, नाही तर तू दुसऱ्याला देऊ शकतो.
जाय ना.
870 रुपये माझा रेट आहे, ध्यानात ठेव.
होय, जाऊ दे, मन मोकळे जाऊ दे.
तुमची पावत्या मा खिशातच रे.
नाही, खिशात नाही.
ही बाई, खिशातली पावती राहू दे.
लगेच आहे.
लगेच.
ना बा, नंबर आहे माझा, कॉल करून घे. संदीप कुराडे नाव आहे पाहिजे त्याच्यावर.
जाऊ दे ना.
अरे म्हणे का?
हो, अरे मला.
अरे माने, शक्तिमानचा दुसरा भाऊ.
नाही, जाऊ दे ना.
आम्हाला 2 मिनिटं, त्याला इथं पावत्या लागू राहिल्या. हे बघ, असा आहे विषय ताजा.
950. बोला ना.
तुला भाव वाढून बी देतील, नंतर कमी बी होईल. त्याच्यापेक्षा मी तुला जे सांगितलं ना, गुजरात पलटी, जर तुझ्या मालामध्ये काही short निघाला तर 10-20चा फरक पडेल, जास्त पडणार नाही, हे बी तुला सांगून देतो. लागलं लाईव्ह रेकॉर्डिंग हो राहिली, त्याच्यात बी सांगून देतो तुला.
ही रेकॉर्डिंग आमची घरी पाहता डायरेक्ट.
असं ना.
आम्हाला तिथं म्हणतात की तुम्ही कमी का दिला माल?
मग घरच्यालाच पाठवायचं.
अरे मग घरच्याला सांगायचं, मंडीत जाऊन या भाऊ, एक चक्कर मंडीत जाऊन या.
फोर व्हीलर
सगळेच कारभारी नाही करता येणार ना.
मग मग त्यांना ते जाऊ दे, काय करतो बोल. 870 रुपये.
870 पावती माझी खिशात.
जाऊ दे, खिशात ठेवून काय करतो? लगेच मन मोकळं नाही.
मी जाणार, याच्यापेक्षा कमी कोणी माहिती नाही.
कमी अरे भाई.
बोला ना.
मुहूर्ताला मुहूर्ताला
950 सर सगळं प्लॉट झाला.
बाजार नाही तेवढी घे.
त्याच्यामुळे तुला मागू राहिली त्या भावात. आता जी एक गाडी गेली, 2 मिनिट थांब आता.
हा.
तुला साक्षीला तुला देतो. ए, दादू कुठे गेला तो?
जाय ना, पलटी कर.
950 झाला.
950ची बाजार नाही आहे, नाही तर तुला हजार लावले असते.
माल तसं आहे ना दादा आपलं.
दे रे दे, घे तू घे, तुला काय घ्यायचं घे.
चल जाय.
नाही, हे शेट ना मला ना तीस कधी वाढवले?
बोनी करायची तर मग. अरे घे रे तू 10 20.
मला माहिती, हे जर 870 वर तीस कधी लावताय ना.
लावून घे भाऊ, त्यांना दे, मला दे, ते बी पैसे देणार, मी बी देणार.
नाही, नाही, माझा फिक्स रेट 950 सर सगळं प्लॉट.
होईल का नाही? होईल का? पाय पलटी होऊन जाईल.
950 टाक.
ठीक आहे, मग थांब थोडा वेळ. ते पावती राहू दे, काम परत आवाज दे.
तुला मी ना तुला हे बी वाढून देईल, पण तिथे गेल्यावर मी तुला सांग कटकट घालायची मजा करता.
वाढून द्यायची आणि कमी करायचं त्याच्यात अर्थ नाही. 900 ने पलटी कर.
म्हणून मी हजार नाही सांगितलं.
रिअल रिअल तुला सांगतो, जे भाव तुला सांगेल त्याच भावात खाली होईल, कमी करणार नाही. जर थोडा माल 19-20 निघाला तर तुझे 20 रुपये कमी होतील, एवढं तुला इथं सांगून देतो. का रे भाई?
होय नाही का? अपेक्षा जास्त आहे तुझी. तुझ्या अपेक्षा
कुठले दादा?
गंगावे.
तुझी अपेक्षा जास्त आहे.
काय सेठ, नमस्कार. कशी परिस्थिती आजची?
परिस्थिती
200-250 रुपये. आज पण
8, 8.5, 9 रुपये मागू राहिले, देऊ नाही राहिले.
बाहेर दिल्ली मंडी तर चांगली चालू आहे आपली.
पवार का आपने पुरवठा.
चाल ना, लवकर चाल.
डिमांड नाही जास्त दिल्ली
हाँ, पूरा महीने उतारा.
साहू म्हणून.
योगेश पवार. हाँ, मुखभंगी साहू देशी माल. पूरा महीने
चांगला विकू राहिला.
हायब्रिडला पण आहे ना?
हायब्रिडला तो तिकडून जो आहे ना, आपलं कोणतं 2048.
हो, आहे ना, 2048.
48 चांगले भाव विकतो. त्याचा कलर चांगला आहे, याचा कलर जास्त लवकर येत नाही.
हजार म्हणते.
याचा कलर.
किती लावले आपण याचे?
थांबा थांबा, मॉलवाले आले.
8.5 रुपये.
आता इथं नाही, आता नाही सुरू करणार.
950 सांगेल हा, पावती पण भेटेल 900 रुपये.
काय 900 रुपयाचे भेटले? राम राम.
का बरं?
लावायचं आणि तिकडे जाऊन कमी करायचं, तू काय माणूस आहे का?
तिथे जाऊन करणार नाही.
नाही ना, मग ते सांगून राहिले पुरे पुरे 900 लावून जा, खाली कर जा.
900 रुपये
हा.
काही नाही हे कारण हे अरे एक रुपया कमी नाही.
ए.
900 रुपये.
गुजरातची गाडी आहे, खाली होऊन जा.
गाडी आहे का?
हा.
गाडीच पलटी.
हा.
चला या टॉप मग काय.
किती झाले? 910.
मेरा भी फोटो ले लो.
910.
900 रुपये लिया.
910.
910.
910 रुपये. 910ला डायरेक्ट गाडीत पलटी का?
हा, डायरेक्ट पलटी.
बर, आयशरला खाली करायचं. ओके.
होणार नाही, प्रूफ देऊन टाका यांना.
कमी नाही होणार.
होणार नाही.
बरं.
माल चांगला निघाला तर कमी होणार नाही.
ओके, माल चांगला निघाला तर कमी होणार नाही, प्रूफ राहील आपल्याकडे, काय अडचण नाही.
कमी केले तुम्हाला देऊन टाकू ना आम्ही.
ठीक आहे, ठीक आहे दादा. 900 रुपये झाले डन शेवटी. 910, 910. अपेक्षा किती होती आपली? 950ची. बरं, आज 910ला डन झाले. ठीक आहे, चालेल.
900 आम्ही मागितलं.
900ला आपण मागितलं.
कमी असल्यामुळं टेन्शन नका घेऊ, वाढेल परत.
वाढेल ना?
रुपये गाडी विकल, घाबरू नका.
बरं, ऑगस्ट मध्ये काय एकंदरीत अंदाज कसा राहील शेठ?
ऑगस्ट मध्ये माल वाढणार आहे, व्यापारी बी वाढणार आहे. पुढचं काही सांगता येणार नाही.
बर.
ए सागर भाई.
करून घ्या मग, जो वाढू ते चालेल, देऊन टाका बस.
किती किती?
90 झाले. अहो, वरती माल बी थोडाफार मिडियम आहे काका, असं काय करू राहिले तुम्ही? मग त्याच्या हिशोबाने मी काय चुकीचं लावेल तुम्हाला रेट?
किती लावले?
850 रुपये लावले.
कुठे कॅमेरा नाही ना अजून, ते कॅमेरा.
कुठले शेतकरी?
वडाळी भोई.
वडाळी भोई. अरे माने काय?
तिथं गेल्यावर कमी करीन.
पहिला कुठं आहे का?
जे आहे ते आहे.
850 लावले का?
लावून द्यायचे, 50 कमी करायचे म्हणतो का मी? एक नंबर, एक नंबर काम आहे.
नमस्कार. ये लोकायला. नाही होणार आहे, तुम्हाला सरळ सांगून दिलं इथंच. हा, एकदम लिहून. तुम्ही कुठेही गेले तर त्याच भावात होईल, कुठेही गेले तर. हो ना ना, सांगा आता.
870.
आता जा ना, सांगितलं ना, 20 रुपये टाकायचे संदीप भाऊ, 10 टाकायचे.
अहो, सांगू राहिले ना तुम्हाला मी. नाही, नाही. हा, बिंदास, चला खाली करा. हो, अरे कमी
काहीच होणार नाही.
एक कॅरेट वर टाका.
त्याच्यावर होत असेल तर मग जाऊ द्या.
अरे दोघं गाड्या घे ना. अरे मालकाला तर विचारू ना.
मला पहिले आपण दिली हायस्ट पावती मी देईल. तिकडे जा, खाली करा फक्त.
ए, चालायचं का माझ्याकडे?
चालायचं.
दोन्ही गाड्या घेतो, तो काय
जा. आपला अरे.
हा, दोघं गाड्या, एक नाही, दोघंही घेईल, घेईल तर दोघं घेईल. हा. हा. जे आहे ते मोकळं. इकडे या ना, मला सांग ना काय. डायरेक्ट इथं आज थोडीच नाही आपण. हो, नमस्कार. अरे, काय करते? चला, मार
किती लावले हो?
50 आहे.
नाही, किती लावले?
900.
900 का? बरं.
तिकडे तू गाड्या दोन्ही नाही लागू राहिला, मालाचा काही विषय लावलाय ना मी आता एवढ्या समोर सगळं. त्याला काय एका
31 होईल का? 31 जाऊ द्या.
900 लावले ते ना?
हा.
900 लावले ते ना?
नाही, नाही.
921.
921, 921. कुठले शेतकरी? मनमाड. अरे माने का? बरं. कसे प्लॉट तिकडं? प्लॉट कसे तिकडं?
पण पावसानं
पावसाने जाम केले का? बरं. कितवा कुडा आहे हा? चौथा कुडा. बरं, चौथा कुडा. किती प्लॉट आहे? नाही नाही नाही, किती एकर बिघा? एक बिघ्याचा किती कॅरेट निघता? 35. काय नाही आवक म्हणजे काय माल एवढा ॲव्हरेज नाही देत.
921 रुपये मागितले नाही बाई, युट्यूब चालू आहे.
921 मागितलं.
मागितला? अरे वा वा वा, एक नंबर.
किती झाले? झाले 110.
921 मागितले तर दिला नाही त्यांनी, तरी लावून ठेवले ते.
भाव कमी झाला शेतकऱ्यांचा.
विषय नाही, तुम्हाला सांगू का? एवढा खर्च शेतीला ना, यात 500 रुपये ना, 500 रुपये जर विकला ना, टोटल खर्चच तेवढा.
तेवढं 500 रुपये कॅरेटला खर्चच येतोय.
टोटल इथं तर आणायपर्यंत औषध खर्च.
बरोबर आहे.
एक एकराला 1 लाख औषध लागले. अजून काय सांगू?
बरोबर आहे. भरपूर महाग आहे, भरपूर झाल्यामुळं खर्च तेवढा येतोय. सेटिंग मध्ये पाऊस चालला, फुलगळ पत्ती खराब होतो, ॲव्हरेज नाही होत.
500 रुपये.
बरोबर.
तुम्ही कोणी असं शेतकऱ्याला शेतकऱ्याची परिस्थिती माहिती.
बरोबर.
500 रुपये किती पैसे झाले? 500 रुपये 1.5 लाख रुपये. नाही नाही, किती झाले?
10, 50, 1.5 लाख.
1.5 लाख झाले. खर्च 50,000 रुपये आपले उरणार आहे, हे लक्षात ठेवा. हो, माझे बाजार वाढले, बाजार वाढले.
108चा माल आहे का?
हा, 108.
बरं, 108चा माल आहे. सीजन 108.
नाही तर लावायला काही मजा नाही त्याच्यात.
माऊली, माल झंझट सारखा नाहीये आणि एक रुपया कमी होणार नाही हं.
जा ना तुम्ही, पलटी करायचा पलटी करायचा फक्त बस.
एक रुपया कमी होणार नाही.
तुम्ही 10, 20, 30 ला नका पाहू, बाजार ही नाही. पलटी होऊन जाईल पिकअपला. 5-10कडे नका पाहू तुम्ही, जा खाली करा. आज ती परिस्थिती नाही, नाही तर आम्ही 1000 900चे पावत्या दिल्या. हे काय समक्ष आहे ना व्हिडिओ वाले. हजार हजारच्या पावते होती बाजार तेव्हा दिले, आता नाही तर काय करणार त्याला? त्याच्यामुळे तर 10-20 खेळावा लागू राहिला. तिकडे जा आणि पलटी करा फक्त बस.
हा, नऊ लावलं लगेच.
अरे भरोसा ठेवा आप्पा, तुम्ही एकदा माल द्या तुम्ही, परत मालच पाहणार तुम्ही.
माऊली माऊली, माझा खूप भरोसा आहे. मी दररोज
980. हा, पलटी मारायची फक्त.
पलटी जरी मारली तरी नाही.
किती कॅरेट आहे?
एकच वक्कल, सिंगल वक्कल.
सिंगल वक्कल. हा, नाही होणार का?
ऑगस्ट मध्ये कसा राहील बाजारभाव, काय अंदाज तुमचा?
700 पर्यंत.
ऑगस्ट मध्ये. बरं.
30 करून टाका.
नाही होणार मित्रा, कमी करायचं काम. कमी करायचं काम.
मी तुम्ही 20च्या वर 10 वाढून देईल. मग 20 झाले होते.
नाही, कोण लावलं? दाखव पावती, दाखव मला.
हे सगळं आहे ना.
ते घेत असतील त्यांना बिलकुल दे. झाकून भाव जे लिहिलं पावतीत तेच.
वर तर घ्यावाच लागणार.
वर नाही, तू थांबून काहीच उपयोग नाही, निघून जा.
विहिरीजवळ जाऊ तिथं गाडीवर.
वर करा, वर वर असते.
वर नाही, वर नाही.
एक काम करा दादा, शून्य नका ठेवू, एक एक तर लावा तुम्ही. एक नका लावू, 20 लावा वर, जाऊ द्या. द्यायचं आहे आपल्याला, 20 लावून टाका. लगेच जातो मी, 5च मिनिटात जातो.
नको, वरची अपेक्षा नको.
वरची लावा, जाऊ द्या. आता हे व्हिडिओ निघून राहिले आपल्या.
काहीच अडचण नाही, तुझा व्हिडिओ व्हायरल होते.
3200, 32.
जे असतील ते विहिरीजवळ जाऊ. दहावीचं नाही राहत, आपण कमी नाही करत ना, तो विषय राहतो. जाऊ दे लगेच.
किती किती?
900.
900, 901.
बाजूने.
बर, 901 रुपये. अरे म्हणे का?
विहिरीच्या शेजारी.
ते 1 रुपयानं झालेलं आहे मित्रांनो.